अखेर येवल्याकडे पालखेड डाव्या कालव्याचे पाणी सुटले. अखेर पालखेड डावा कालव्याला पाणी सुटलं. येवल्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांच्यासह येथील शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने आज पाटबंधारे विभागाचे अधिकारी वैभव भागवत यांची भेट घेऊन संबंधित कामाची विचारपूस केली. यावेळी दिंडोरी लोकसभेचे संपर्क प्रमुख सुनील पाटील यांनी देखील याप्रसंगी भेट दिली. पिंपळगाव येथे पाण्याचा मोठ्या प्रमाणात पाझर होत असल्यामुळे त्यामुळे आवर्तन सोडण्यास मोठी अडचण निर्माण होत होती, म्हणून पाणी येण्यास विलंब लागला होता. कामाची तात्काळ दखल घेऊन अभियंता भागवत यांनी काम करून घेतले व येथील उपअभियंता प्रशांत गोवर्धने यांना पाणी सोडण्याचे आदेश केले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके, सुभाष गायकवाड, मच्छिंद्र गायकवाड, जनार्दन सोनवणे, ज्ञानेश्वर गायकवाड, प्रदीप बाराते, युवराज गायकवाड, वाल्मिक शेळके, केशव सोनवणे यांच्यासह आदी शेतकरी उपस्थित होते.
अ, आज आम्ही येवला तालुका शिवसेनेच्या वतीने अ, पालखेड डावा कालव्याला या ठिकाणी भेट दिली होती. अ, संबंधित विभागाचे माननीय भागवत साहेब यांना या ठिकाणी भेट दिली. अ, येथील आमचे संपर्क प्रमुख आदरणीय सुनील पाटील साहेबांचे संबंधित विभागाशी चर्चा केली. शेतकरी होते तालुक्यातील आणि या सगळ्यांशी चर्चा करून आज अ, काही जे छोटेसे प्रॉब्लेम होते या संदर्भात, इथले लिकेजचे असेल किंवा काही शेतकऱ्यांचा इथला थोडासा विषय होता, त्यामुळे एक अ, दोन तीन तारखेला पाणी सुटेल अशी एक तालुक्यात अपेक्षा होती, परंतु थोडासा एक इश्यू होता, त्याबाबत अधिकाऱ्यांनी त्याच्या बाबतीत सहकार्य केलं आणि आज संबंधित विभागाने अ, बा- भागवत साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्हाला एक सहकार्य केलं आणि या तीन तीन वाजता आज अ, या ठिकाणी पालखेड डावा कालव्याचं आवर्तन आपल्या तालुक्यासाठी येत आहे. खरं तर अ, संबंधित विभागाच्या बी आणि आमच्या वरिष्ठांचे या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी सूचित करतो.